आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, गेले 5 तारखेपासून 5 सप्टेंबरपासून या ठिकाणी भंते धम्मानंद थेरे सोनसळे लोहा तालुक्यातील भीमानगर या ठिकाणचे ते प्रॉपर आहेत, अंधार तालुक्याचे आहेत. त्यांनी 5 तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या या आमरण उपोषणाच्या त्यांच्या थ्रू काय काय मागण्या आहेत.
त्याला अनुदान मिळायला पाहिजे आणि बेघराला 5 लाख रुपये मिळायला पाहिजे. आम्हाला कमी किंमत आहे, 1.25 लाख रुपये किंमत आहे, 92,000 आहे, 72,000 आहे, 28,000पासून दिलेले घर आहे ते सगळे पडीत आहे. आणि या पावसामुळं अत्यंत आम्ही परेशान आहोत. आम्हाला तिथं राहता येईना आले त्या घरामध्ये आणि पाऊस तर झड लागलेला आहे आणि त्याच्यामुळं आमचं जीवन धोक्यात आहे. आमच्या मी भंते
घर म्हणजे पूर्ण परिपूर्ण नाहीत का तुमचे घर झालेले?
परिपूर्ण नाहीत साहेब, कुणाच्याच घरी परिपूर्ण नाहीत. मी भंते जे घरोघर हिंडणारा माणूस आहे, मी स्वतः बघितलेला आहे आमच्या घरात. आणि ते सर्वांचा पाठिंबा आहे. आता मोलमजुरी करणारे आहेत ते येऊ शकत नाहीत. ते आले, मेन मेन लोक आले मला बोलायला, बोलून गेले. आणि ते गायरानाचे पट्टे आम्हाला मिळायला पाहिजे साहेब. आम्ही कास्ट केलेले आहेत, ते पट्टे झाले नाहीत. हां, ते पट्टे मिळायला पाहिजे आणि पेन्शन मिळायला पाहिजे. हे अशा मागण्या.